श्री स्वामी समर्थ. तुळशी विवाह कथा. भगवान विष्णूला मिळाला होता शाप, कसे झाले तुळशीचे लग्न, विवाह कथा नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दिवाळी झाल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते तुळशीच्या लग्नाचे. तुळशीचे लग्न अगदी थाटामाटात पार पडल्यानंतर अनेक शुभ कार्याला सुरुवात होते. तुळशी विवाहापूर्वी देवउठणी एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेतून जागे होतात आणि चातुर्मासाची समाप्ती होते. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो. दिवाळी झाल्यानंतर सगळ्यांना वेध लागतात ते तुळशीच्या लग्नाचे. तुळशीचे लग्न अगदी थाटामाटात पार पडल्यानंतर अनेक शुभ कार्याला सुरुवात होते. तुळशी विवाहापूर्वी देवउठणी एकादशीचे व्रत केले जाते. या दिवशी भगवान विष्णू निद्रावस्थेतून जागे होतात आणि चातुर्मासाची समाप्ती होते. कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीपासून मंगल कार्याची सुरुवात होते. असे म्हटले जाते की तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. तुळशीला विष्णुप्रिय किंवा हरिप्रिया या नावाने देखील संबोधले जाते. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह केला जातो. अर्थात त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह करण्यात येतो. तुळशी विवाह शुभ मुहूर्त. वैदिक पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी तिथी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल ते तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला पहाटे पाच वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे तिथीनुसार तुळशी विवाह उत्सव रविवारी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. तुळशी विवाहासाठी साहित्य: तुळशीची कुंडी, धोतऱ्याची आणि एरंडाच्या झाडाची फांदी, आंब्याच्या झाडाचे पान, विड्याची पाने, आवळा, चिंच, बोर, हलकुंडे, विड्याची पाने, सुपाऱ्या, खोबऱ्याच्या वाट्या, हळद कुंकू आणि तांदूळ, ऊस, नारळ, तसेच पंचा, अंतरपाट, हार, सुगंधित फुले, पाट, कृष्णाची छोटी मूर्ती, मंगलाष्टका पुस्तक, डोक्यात घालण्यासाठी टोपी, प्रसादासाठी ऊस, कुरमुरे, लाह्या, बत्ताशे, शेवबुंदी, फराळातील पदार्थ इत्यादी. तुळशी विवाहाची तयारी कशी करावी? दाराबाहेर केर काढून घ्या. तुळशीचे वृंदावन सारून स्वच्छ करा आणि तुमच्या आवडीची छान रांगोळी काढा. रांगोळी काढून झाल्यानंतर तुळस लावलेली कुंडी सजवायला घ्या. तसेच सगळ्यात पहिला हळद मग कुंकूचे टिपके कुंडीवर सगळ्या बाजूने लावून घ्या. त्यानंतर तुळशीत चिंचा, आवळे आणि ऊस खोचून ठेवा.
नंतर आजूबाजूचा परिसर सुंदर रांगोळी आणि फुलांनी सजून घ्या. त्यानंतर पाट अक्षता आणि फुलांनी सजून घ्या आणि पाटाच्या मधोमध कृष्णाची छोटी मूर्ती ठेवा. तुळशीसमोर पंचा धरून पलीकडे हातात पाट घेऊन एका व्यक्तीला उभे करावे. मंगलाष्टके म्हणावी. नंतर सर्वांनी वृंदावनावर अक्षता टाकून टाळ्या वाजवाव्या, वाद्य वाजवावे. त्यानंतर लग्नासाठी नवरदेव म्हणून उभा असणाऱ्या एका फुलांचा हार कृष्णाला व दुसऱ्या फुलांचा हार तुळशी मातेला घालावा. नंतर नारळ फोडून तुळशी व श्रीकृष्णाची आरती करावी. त्यानंतर प्रसाद वाटावा. अशा प्रकारे तुळशी विवाह संपन्न होईल. जाणून घेऊया कथा आणि महत्त्व. तुळशी विवाह कथा. पौराणिक कथेनुसार एकदा शिवाने आपले तेज समुद्रात टाकून दिले. त्यांच्या पोटी महातेजस्वी बालक जन्माला आले. हे बालक पुढे जालंधर नावाचा पराक्रमी राक्षसी राजा बनला. त्याच्या राजाचे नाव जालंधर नगरी होते. दैत्यराज कालनेमी यांची कन्या वृंदा हिचा विवाह जालंधरशी झाला होता. जालंधर हा महाराक्षस होता. आपल्या पराक्रमासाठी त्यांनी माता लक्ष्मी प्राप्त करण्याच्या इच्छेने युद्ध केले, पण त्याचा जन्म सागरातून झाल्याने देवी लक्ष्मीने त्याला भाऊ म्हणून स्वीकारले. तेथून पराभूत झाल्यानंतर देवी पार्वतीला प्राप्त करण्याच्या हेतूने तो कैलास पर्वतावर गेला. त्याने शंकराचे रूप धारण करून देवी पार्वतीच्या जवळ गेला, परंतु त्यांच्या तपश्चर्याने आणि सामर्थ्याने लगेचच ओळखून त्या अंतर्ध्यान झाल्या. देवी पार्वतीने क्रोधित होऊन संपूर्ण कथा भगवान विष्णूला सांगितली. जालंधरची पत्नी वृंदा ही अतिशय धार्मिक होती. जालंधर तिच्या पुण्यधर्माच्या सामर्थ्याने मारला गेला नाही. जालंधरचा नाश करण्यासाठी वृंदाचा पतिव्रता धर्म मोडणे आवश्यक होते. त्यामुळे भगवान विष्णू ऋषींच्या अवतारात जगला जंगलात पोहोचले. वृंदा त्या जंगलातून एकटीच जात होती. विष्णूसोबत दोन राक्षस होते. त्यांना बघून ती घाबरली. ऋषींनी वृंदासमोर क्षणार्धात दोघांचेही वध केले. त्यांची शक्ती पाहून वृंदाने कैलास पर्वतावर महादेवाशी युद्ध करत असलेल्या आपल्या पतीबद्दल विचारले. ऋषींनी आपल्या ब्रह्माच्या सापल्यातून दोन वानर प्रकट केले. एका माकडाच्या हातात जालंधरचे डोके आणि दुसऱ्याच्या हातात धड होते. पतीची ही अवस्था पाहून वृंदा बेशुद्ध पडली. शुद्धीवर आल्यावर तिने आपल्या पतीला जिवंत करण्यासाठी ऋषीदेवाकडे विनवणी केली. भगवंतांनी पुन्हा आपल्या भ्रांतीने जालंधरचे मस्तक श शरीराला जोडले, पण त्यांनी स्वतःही त्यांच्या शरीरात प्रवेश केला. सत वृंदाला या फसवणुकीची किंचितही जाणीव झाली नाही. वृंदा परमेश्वरासोबत पत्नीप्रमाणे वागू लागली. त्यामुळे तिचे पावित्र्य नष्ट झाले. हे घडताच वृंदाच्या पतीचा जालंधर युद्धात पराभव झाला.
जेव्हा वृंदाला ही सर्व लीला कळली तेव्हा तिला राग आला आणि तिने भगवान विष्णूला हृदयहीन शिला असल्याचा शाप दिला. विष्णूने आपल्या भक्तांचा शाप स्वीकारला आणि शालिग्राम दगडात ते विलीन झाले. विश्वाचा निर्माता दगड झाल्यामुळे विश्वात असंतुलनाची परिस्थिती निर्माण झाली होती. असे झाल्याने सर्व देवतांना वृंदाची भगवान विष्णूंना शापातून मुक्त करूया करू द्या अशी प्रार्थना केली. वृंदाने विष्णूला शापातून मुक्त केले आणि स्वतः आत्मदाह केला. जिथे वृंदा भस्म झाली तिथे तुळशीचे रोप उगवले होते. भगवान विष्णू वृंदाला म्हणाले, हे वृंदा, तुझ्या पवित्रतेमुळे तू मला लक्ष्मीपेक्षाही प्रिय आहे. आता तुळशीच्या रूपाने तू सदैव माझ्यासोबत असशील. तेव्हापासून दरवर्षी कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीचा दिवस तुळशी विवाह म्हणून साजरा केला जातो. जो तुळशीचा विवाह माझ्या शालिग्राम रूपाशी करेल त्याला परलोकात विपुल यश मिळेल, अपार कीर्ती मिळेल असा आशीर्वाद दिला. तुळशी विवाह. तुळशी विवाह हा विष्णूंचा तुळशीची विवाह लावण्याचा पूजास्तव आहे. एक. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करण्याचा प्रघात आहे. दोन. कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे पाच दिवस ही दिवाळी असते. तीन. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधिनी एकादशी होय. अशी श्रद्धा आहे की या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास संपतो. विष्णूच्या या जागृताचा जो उत्सव करतात त्याला प्रबोध उत्सव असे म्हणतात. चार. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एकत्रताने एकतंत्राने करण्याची रूढी आहे. तुळशी विवाह म्हणजे तुळशी तुळशी पवित्र तुळस वनस्पतीच्या रोपाचे शाळीग्राम किंवा विष्णू किंवा त्यांच्या अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह प्रबोधिनी एकादशीपासून करण्याची पूजास्तव प्रथा आहे. भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला संपूर्ण चार महिने झोपल्यानंतर उठतात तेव्हा तुळशीचे लग्न लावतात. भगवान विष्णूला तुळशी रूप खूप तुळशी खूप प्रिय आहेत. तुळस ही लक्ष्मीचे स्वरूप मानली जाते. हिंदू धर्मात तुळशीला पापनाशिनी म्हणून अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही भारताच्या सर्व प्रांतात व सर्व भागात उगवणारी वनस्पती आहे. बहुतेक हिंदू कुटुंबाच्या घरामागे अंगणात तुळशी वृंदावन असते. विष्णूचा तुळशीशी विवाह लावण्याचा पूजात्सव कार्तिक द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी करतात, पण मुख्यतः द्वादशीला करतात. तुळशी विवाह एक व्रत मानले गेले आहे. हे व्रत केल्याने कर्त्याला कन्यादानाचे फळ मिळते असे मानले जाते.
अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलंच तुळशी विवाहाची तयारी कशी करावी, साहित्य कोणते, शुभ मुहूर्त काय, तसेच कथा तुळशी विवाह कथा पाहिली. ही संपूर्ण संपूर्ण माहिती आपण एका व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.